घोडेगाव क्रमांक 1 विविध कार्यकारी सेवा सहकारी मर्यादित सोसायटी संचालक मंडळ निवडणूक कार्यक्रम सुरू असून या निवडणुकीमध्ये श्री राजा हरिश्चंद्र महादेव सहकार पॅनल व परिवर्तन ग्रामविकास पॅनल या दोन पॅनलमध्ये चुरशीची लढत होणार आहे. श्री राजा हरिश्चंद्र पॅनलचे उमेदवार घोडेगावातील दिग्गज नेते व अनेक संस्थांवर काम केलेले उमेदवार आहेत, तर परिवर्तन ग्रामविकास पॅनलमध्ये बरेचसे सर्वसामान्य उमेदवार असल्याचे दिसून येत आहे. दोन्ही पॅनलमधील उमेदवारांचा प्रचार जोरदार सुरू असून यामध्ये परिवर्तन ग्रामविकास पॅनलमधील उमेदवारांना जास्त पसंती सभासदांची व शेतकऱ्यांची मिळत असल्याची घोडेगावातील चौका चौकात चर्चा आहे. श्री राजा हरिश्चंद्र पॅनलचे प्रचार प्रमुख माजी सभापती कैलासबुवा काळे आहेत, तर परिवर्तन ग्रामविकास पॅनलचे प्रचार प्रमुख कैलासबुवा काळे यांचेच एकेकाळचे शिष्य माजी उपसरपंच सुनील इंदोरे असल्याने पुन्हा एकदा गुरु शिष्याची लढाई सोसायटीच्या सभासदांना आणि शेतकऱ्यांना व नागरिकांना पाहायला मिळणार असून या निवडणुकीत मात्र वेगळं चित्र नागरिकांना पाहायला मिळणार आहे. भीमाशंकर टाइमसाठी पत्रकार किशोर वाघमारे, आंबेगाव.